दरम्यान मुंबईतनं एक मोठी बातमी, मुंबईत Congress ची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे आणि Congress च्या पहिल्या यादीमध्ये सत्याऐंशी उमेदवारांची नावं आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Congress ची पहिली यादी मुंबईतली जाहीर झालेली आहे आणि पहिल्या यादीत सत्याऐंशी नावांचा समावेश. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मोठी अपडेट Congress ची मुंबईतल्या राजकीय वर्तुळातनं एक मोठी बातमी, Congress ची पहिली यादी अखेर जाहीर झालेली आहे. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. जुई, पहिली यादी जाहीर झाली आहे Congress ची, काय अधिकचे अपडेट्स?
अगदीच आपण पाहतोय सौरभ की मुंबई Congress ची आता पहिली यादी जाहीर झाली आहे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आणि आपण इथे पाहतोय जवळपास सत्तर जागा म्हणजे सत्तर प्रभागांची यादी जी आहे ती आज जाहीर करण्यात आली आहे. आणि आपण इथे पाहतोय की या यादीमध्ये खरं तर ही यादी जाहीर होण्याच्या आधीच काही लोकांनी आपले उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात देखील केली होती. आज आणि उद्या या दोन दिवसांमध्ये जे उमेदवारांना एबी फॉर्म वाटत होते त्यांना खरं तर सुरुवात केली आहे. आज मालाड मालवणी येथे खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये सहा जे उमेदवार आहेत त्यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आणि घराणेशाहीचा आरोप जो वारंवार भाजप करत होती त्यामध्ये अस्लम शेख यांचा देखील समावेश आहे, कारण का अस्लम शेख यांचा मुलगा आणि अस्लम शेख यांची बहीण या दोघांचंही नाव यादीमध्ये आहे. आणि आपण पाहतोय की घर त्या भाजपने म्हणजे ठाकरेंवर असेल किंवा Congress वर असेल तर कुठे ना कुठेतरी इथे या याद्यांमध्ये देखील घराणेशाहीचा आपल्याला समावेश झाला पाहायला मिळतोय. मात्र ही केवळ सत्तर जागांची जी यादी आहे ती जाहीर केली आहे आणि बासष्ट जागा ह्या कालच त्यांनी वंचितला दिल्या आहेत दोनशे सत्तावीस जागांपैकी. आणि जे इतर छोटे पक्ष आहेत खरं तर सीपीआय असेल आणि इतर जे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना देखील काही जागा मुंबई Congress ने दिल्या आहेत. मात्र दुसऱ्या यादीची अपे-, अपेक्षा देखील आता खरं तर आहे की दुसरी यादी कधीपर्यंत येते आणि दुसरी यादीची प्रतीक्षा आता जे इच्छुक उमेदवार आहेत, जे वेटिंगवर आहेत ते करत आहेत. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेऊ. तुर्तास धन्यवाद.